हॉटेल्समधल्या कोळसा भट्टींवर नोटीस पाठवल्यानंतर मुंबई महानगरपालिकेने आता काळबादेवी भुलेश्वर या भागात असलेल्या सोनं आणि चांदी गाळणाऱ्या ज्या भट्टी आहेत किंवा जे कारखाने आहेत त्यांच्या ज्या चिमण्या आहेत तिथून प्रदूषण होतंय धूर येतो आहे असं म्हणत तिकडेसुद्धा आता आपला मोर्चा वळवलेला आहे आणि ह्या संपूर्ण काळबादेवी भुलेश्वर भागामध्ये अनेक असे कारखाने लहान मोठे आहेत की जिथं सोनं चांदी गाळण्याचं चा काम केलं जातं आहे आणि आता याच नेमक्या स्थलांतर जे करण्यासाठी पालिकेने निर्देश दिलेले आहेत त्याला इथल्या काही संघटनांनी विरोध केलेला आहे नेमका त्यांचा हा विरोध कशासाठी आहे त्यांच्याकडे नेमके काय मुद्दे आहेत हे जाणून घेऊया आपल्यासोबत काही सुवर्णकार असोसिएशनचे अध्यक्ष आहेत काय सांगाल पालिकेकडनं इथल्या ज्या भट्टी आहेत त्या स्थलांतरित करण्यासाठी बोललं आहे कसं पाहताय याकडे आणि तुमचा विरोध कशासाठी आहे सर्वप्रथम की काल पालिकेने जे काही मीटिंग्स घेतल्या होत्या त्या मिटिंगमध्ये मिटिंग असं कुठेच लिहिलं नव्हतं की बाबा मी भट्टी करतो आहोत किंवा आम्ही पोल्युशन होत्या म्हणून त्यांनी ते एवढंच होतं की शिफ्टिंग ऑफ गोल्डस्मिथ फ्रॉम बुलेश्वर आणि कार्बादेवी हा विषय त्यांनी घेतला होता त्यांनी आम्हाला कुठल्याही प्रकारे हा विषय सांगितला नव्हता की बस आम्ही हे करतो आहोत किंवा आम्ही काय करत आहोत त्यांनी काही नाही फक्त ते होतं पण जर पॉल्युशनचा प्रॉब्लेम असेल तर ऑलरेडी इथे जे सुवर्णकार कामगार काम करत आहेत त्यांच्याकडे ग्रीन कॅटेगरी सर्टिफिकेट आहे जे पॉल्युशन कंट्रोल बोर्डने दिलेलं आहे त्यांच्याकडे दोन हजार पाचमध्ये महानगरपालिकेने त्यांना दिलेलं दोन हजार रुपये घेऊन एन ओ सीचं सर्टिफिकेट दिलेलं आहे आणि जे काही सुवर्णकार हस्त कामगार आहेत त्यांच्या हातामध्ये किंवा काही क आहेत कामं करत आहेत त्यांच्याकडे जे फिल्टरेशन प्लांट लागलेले आहेत त्यामुळे त्यांच्यामुळे कुठे प्रदूषण होतो असा हा विषयही पण नाही आहे मी काल तसं म्हणालात की बैठक झाली ह्या बैठकीत नेमकं का आयुक्तांसोबत काय चर्चा झाली तुमची कालची जी बैठक होती ना मॅम त्यात अशी गोष्ट झाली की त्यांनी काय सांगितलं शिफ्टिंग ऑफ गोल्डस्मिथ फ्रॉम बुलेश्वर आणि काळबादेवी तर आम्हाला एवढंच विचारायचं आहे की शिफ्टिंग करणार आहात तुम्ही तर तुम्ही कुठला आराखडा नेमला आहे का तुम्ही यांचं जिओ मॅपिंग जिओ टॅगिंग केलेलं आहे का तुम्ही हे जे लोक आहेत त्यांना शिफ्टिंग करणार कुठे आहात तुम्ही फक्त श गोल्डस्मिथची शिफ्टिंग करणार आहात की जे गोल्डस्मिथचे रिटेल दुकान त्यांना शिफ्ट करणार आहात तुम्ही इथे सगळ्या प्रकारचे व्यव व्यवसाय होतात जसं कपडा मार्केट आहे कलर मार्केट आहे इमिटेशन मार्केट आहे खूप प्रकारचे मार्केट आहेत आणि गोल्डस्मिथ हा फक्त एकच घरात नसतो ह्या चोवीस प्रकारचे हातातनं काम दिलेलं गोल्डस्मिथ बनतो त्यामुळे आम्हाला हे विचारायचं की बाबा तुम्ही हे इलिगल वर्कर्स शोधलेत का लिगल वर्कर्स शोधलेले आहेत का ह्या बिल्डिंगची गणना केली आहेत का बिल्डिंग डिलिबिटेड कंडिशनमध्ये आहेत का कुठल्या कोणाला तुम्ही सर्टिफिकेट दिले आहेत का किंवा ही डिलेबरेटेड बिल्डिंग आहे कारण की ज्याप्रमाणे बी एम सीने अक्षय योजना काढली होती त्याचप्रमाणे उद्या हे शिफ्टिंगच्या नादामध्ये त्या आमचे जे सुवर्णकार आहेत त्यांच्या फॅमिलीची कुठली वाट लागली नको आज त्यांचा हातावरती पोट आहे जेव्हा त्यांना काम भेटतं आणि आज सोन्याचा भाव ज्या उंचीवरती आहे एक त्यांच्याकडे कामं नाही आहेत हे कामं करत आहेत की हे काय करणार यांना त्यांचा फ्युचर माहिती नाही आहे खरं तर ह्या सगळ्या परिस्थितीवरती पालिकेने तुम्हाला स्थलांतर करण्यासाठी मार्ग हा दिलेला आहे की तुम्ही स्थलांतर करू शकता पण काही पर्यायी जागा तुम्हाला दिलेली आहे का पालिकेने पालिकेने आम्हाला कुठल्या प्रकारचा मार्ग नाही सांगितला काही नाही सांगितलं फक्त सांगितलं ही जी मिटिंग आहे की आम्हाला बघायचं होतं हे सगळे येत आहेत का त्याचा हे त्यांचं काही ते आतली खेळी आहे त्यांना युडीनी सांगितलं होतं की तुम्ही मीटिंग घ्या की त्यात ही मिटिंग घेतली त्यातनं काही पर्याय हा निघालेला नाही का अजून मिनिट आलेले नाहीत त्यातलं गांभीर्य काय झालेलं नाही ज्यावेळी गांभीर होईल त्यावेळी आम्हाला माहिती पडेल की काय होत आहे खर तर इकडच्या काही रेसिडेंट्सने सुद्धा ह्यामधन प्रदूषण होतंय आणि प्रदूषणाचा आम्हाला त्रास होतोय असं म्हटलेलं होतं याकडे कसं पाहत मॅम आता कसं आहे माहिती आहे का हे जे रेसिडेंट आहेत ना त्यांनी एक दोन हजार एक साली केस केली होती त्यानंतर एक जैन कमिटी स्थापन झाली आणि नंतर आता हे जे रेसिडेंट येत आहेत मिटिंगला त्यातले कुठलेही रेसिडेंट ह्या विभागात राहत नाही हे सगळे शिफ्ट झालेले आहेत आता ह्या त्यांचा स्वार्थ काय ह्या काय माहिती नाही आहे का आज इकडचे रेट्स वाढले होते काय आहे काय काही गोष्टी माहिती नाही आहेत पण काहीतरी कोणता स्वार्थ आहे त्यासाठी होते कारण हे जे आलेले मिटिंगला जी लोक आहेत त्यातला एकही माणूस या विभागात राहत नाही आता सध्या तुमच्या पालिकेकडनं काय मागणी आहे पालिकानी आपला जो स्टँड आहे तो आम्हाला क्लिअर कट सांगावा की मेन पालिकेनी फक्त एवढा पण अर्थ नाही की बस आम्ही तुम्हाला शिफ्ट करत आहोत आम्ही मोठी धोरण काय स्थापन केलं आहे आज ही जर शंभर दोनशे वर्षापासून ही पिढ्यान पिढी चालू आहे है। त्यांच्याकडे सगळ्या प्रकारचे प्रूफ आहेत डॉक्युमेंट्स आहेत सगळ्या गोष्टी आहेत मग तुम्ही त्या डॉक्युमेंटची चाचणी केलेली आहे का आज कुठला तरी आर टी एक्टिव्हिस्ट येतो यांची कंप्लेंट करतो त्या कंप्लेंटच्या आधारावरती खोट्या नाजार तक्रारी होतात ह्या है। सगळ्या गोष्टी होत असतात पण त्याचा अर्थ हे आहे का की हे जी एवढी वर्ष जा आपल्या जातीने धंदा करत आहेत ह्यांना आपण इथून बाहेर स्थलांतरित केलं पाहिजे का हा पहिली गोष्ट आहे आणि तुम्ही स्थलांतरित करत आहात तर त्यांच्यासाठी गाईडलाईन्स काय घेतल्या आहेत त्याही इम्पॉर्टंट आहेत पण खर तर दिवसेंदिवस मुंबईत वाढणारं प्रदूषण बघता हा निर्णय घेतला जातोय असंही म्हटलं जाते कारण प्रदूषण नियंत्रण मंडळ असू दे राज्य शासन असू दे आणि पालिका एकत्र येऊन या सगळ्यावरती कामं करतात म्हणजे आता एक गोष्ट अशी आहे की आज पोल्युशन कंट्रोल बोर्डने स्वतः यांना ग्रीन कॅटेगरी सर्टिफिकेट दिलेलं आहे तर हे बोलत आहेत की बाबा सुवर्णकारांमुळे आमचं प्रदूषण होत आहे तर लेट एम प्रूफ इट इज नॉट प्रूफ एनिवेअर की हे बोलतात की आम्हाला रोग होत आहेत काय होत तर कुठल्याही हॉस्पिटल्समध्ये आपण जर जातो तर तिकडे हे पण माहिती नाही यांच्याकडे सगळ्यांकडे फिल्ट्रेशन प्लेट लावलेले आहेत येत्या काळात ह्या संपूर्ण प्रकरणात महानगरपालिका कसा पर्यायी मार्ग सुचवतो किंवा इथल्या ज्या काही सोनं आणि चांदीचे जे छोटे मोठे कारखाने आहेत त्यांचं भविष्यात स्थलांतर होतं की नाही हे पाहणं महत्वाचं असणार आहे